नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तसंच काकांचं, काकूंचं, दादांचं, मामांचं, मामींचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं देखील आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे खूप जास्त. तर चला आजचा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे, तर कंटिन्यू करा आणि कसा होतो ते नक्की पहा. तर आम्ही चाललेलो आहोत ब्लाऊज स्टिचिंगसाठी आणि ते ब्युटी पार्लर देखील आहे, दोन्ही आहे.
भैया किती आहे भैया?
क्रियांशला घे. हा, क्रियांशला घे पुढं.
बघ सगळे बायान ते बघ राहिले. कोण नाही आलं इकडून, गाड्याच नाहीत आता. वाजव ना टाळ्या आपण बी.
वाजव ना तू.
चला आपण गेलो असतो. बघ ते त्यांच्या बघ त्यांच्या हातात.
ना दोन दिवस तीन दिवस जाते ती
साबण
हा, जात असेल ना, बरोबर.
साबण. उलसक हात लावला खळखळ.
हात लावला तरी फेस होते लगेच.
हा, आणि लय माहिती ते मला तर असं ते
याच्या पाण्याला फेस नाही होत.
आंघोळीला पण साबणाचा फेस नाही होत.
ते आंघोळ करीतच नाही बाई आम्ही. जेवढं उलसक ओली तुली भेटलं ना पाणी, त्याच्यातच आम्ही जपून
जवळ जवळ पाणी सगळं नसतं ते फेस आहे ना.
मग बरं आहे ते.
आंघोळ्याला ठेवतो. टाकी भरेली का तेवढं आंघोळ्याला.
ये जाय मारतो साई.
हम्म, इकडं बघ.
थुकला ना तो.
साई, सोनंदी पाणी वाटून दे बाहेर बाहेर
कवर सांगतेस काय आणि त्या पाण्याचं कवर सांगते काय ना.
आणि हो, आज माझी मावशी घरी आली होती दुपारी आम्हाला सर्वांना भेटायला, तर तिला हाय करायला बोलतीये. तर पहा, ही माझी मावशी आहे. तर चला,
तर चला लाईट वगैरे लावून घेणार आहोत आपण सगळ्या. बाहेरच्या देखील लावलेल्या आता. आणि आज आमची एक पुन्हा नवीन गाडी येणार आहे, तर चला त्याचं देखील आपण औषण वगैरे करणार आहोत ते. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर चला आता दादा घेऊनच येणार आहे गाडी, मग आपण त्याचं औषण वगैरे करणार आहोत आणि मग नॉर्मल नंतर जेवण वगैरे होईल. तर चला भेटूया पुन्हा नंतर थोडं. त्यानंतर आता सूर्य मावळलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. तो व्ह्यू देखील पाहू शकतात, खूप छान आहे. इकडं सगळं पाहू शकता तुम्ही, लाल लाल झालंय थोडंसं, सूर्य मावळून गेलाय. सहाच वाजलेत पण असं वाटतं की भरपूर सगळा अंधार झालेला आहे. तर चला या आमच्या मुलांच्या गाड्या कुठेही टाकतात, इकडे एक आहे, एका जागेवर कधीच राहत नाहीत त्या बिलकुल. हे जे शेड दिसतंय तुम्हाला ते आपण गाड्या लावण्यासाठी बनवलेलं आहे आणि तिथं कधी कधी आम्ही चुलीवरती जर जेवण बनवायचं असेल तर तिथंच बनवत असतो, म्हणजे पावसाळ्याचे वगैरे दिवसाने आडोशाला म्हणून.
त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकतात संध्याकाळ झालेली आहे आणि आपली संध्याकाळची जी तयारी असते ती सर्वांची चालू झालेली आहे. सहाच वाजलेत पण तरी खूप जास्त अंधार पडतो लवकरच आता. तर चला इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची, रात्रीच्या जेवणाची आपली तयारी चालू आहे. मी पोळ्या आणि भाकरी बनवून घेतलेली आहेत. मम्मीने मेथीची भाजी बनवलेली होती, तिकडे तुम्हाला कढईमध्ये दिसतच असेल चालू आहे. आणि वहिनी बाहेर किट्टूला डान्स क्लासवरून घेऊन यायला गेलेल्या होत्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत चला. आवडले तर कमेंट करत चला, लाईक देखील करत चला. तर चला इथं मी माझ्या पोळ्या लाटून घेते. पोळ्या देखील म्हणतो किंवा चपाती देखील आपण म्हणतो त्याला, मी दोन्ही म्हणते. तर चला त्यानंतर आपण ए म्हणजे पप्पांना आणि मम्मीला बाजरीची आणि ज्वारीची अशी दोन भाकरी करणार आहोत. तर भाकर देखील इथं तुम्ही पाहू शकता खूप छान अशी माझी फुगलेली आहे. आपण पीठ जर चांगलं मळून घेतलं तर आपली भाकरी कशी जरी तुम्ही थापली तर छान बनते. तर चला याचा देखील मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच, तर तुमची कमेंट आल्या तर. तर चला भाकर देखील इथं छान अशी फुगलेली आहे. त्यानंतर आमचा पूर्ण स्वयंपाक झाला होता. किट्टू आणि वहिनी दोघी जणी आले होते. येताना त्यांनी पाणीपुरी आणलेली होती. त्यानंतर आमची छान अशी पाणीपुरीची पार्टी झाली आणि तो ती रात्र तशीच गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मॉर्निंग झाली, छान असा दिवस उगवला, सगळं कामं झाले आवरून. आणि आता दुपारी आम्ही करंजी बनवत आहोत ते तिळांच्या. तर त्या करंज्या बनवताना मी व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू केलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी करंजी बनवत आहे आणि आमच्यासोबत आमचे सर्व लहान मुलं देखील आमच्यासोबत करंजी बनवतात ते. तर चला व्हिडिओ कसा होता ते नक्की पहा. आणि इथं आमच्या करंजी देखील छान झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि पुढे मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ देखील दाखवेल, फोटो देखील आपल्या लास्टला टाकलेलाच आहे. इथं सारण देखील तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर इकडे आमचं पिल्लू ते क तिळाचं जे आपण सारण बनवलंय ते खातोय, पाहू शकतात तुम्ही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आजचा व्हिडिओ आपला इथंच संपणार आहे. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप जास्त आभार. चला बाय बाय.